27 सप्टेंबर हवामान विभागाने आज नांदेड जिल्हा हा ऑरेंज अलर्ट जाहीर केला होता. प्रशासनाने जिल्ह्यामध्ये सर्व शाळा, महाविद्यालय यांना सुट्टी देण्यात आली होती. आज पहाटेपासून 3 वाजतापासून संततधार पाऊस लोहा तालुक्यामध्ये होत आहे. लोहा तालुक्यातील एकमेव असलेले धरण लिंबोटी धरण, त्या धरणाचे 15 दरवाजे उघडण्यात आले आहेत. लोहा शहर व परिसरातील एक उपनदी, छोटी नदी म्हणून भीमा नदी या नदीला नाव दिलं आहे. ही सकाळपासून दुथडी वाहत आहे. राष्ट्रीय महामार्ग 361 हे महामार्ग असून सकाळी 4 तास हा महामार्ग बंद होता. नांदेड ते लातूर असे अनेक पूल धोक्याची पातळी ओलांडत होते, त्यामुळे हा रस्ता बंद करण्यात आला होता. पावसाने सध्या विश्रांती घेतली आहे, त्यामुळे लोहा शहरातील नागरिक आता पाणी पाहण्यासाठी, नद्यात कसं वाहते हे पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. हे आपण थेट प्रेक्षेपण पाहू शकता. लोहा शहरातील स्मशानभूमी, या स्मशानभूमीमध्ये सध्या पाणी जात आहेत. या भागातील दुकानामध्ये पाणी शिरलेले आहे, यामुळे व्यापाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शहरातील सर्वात सखोल भाग म्हणून गोल्डन सिटी आहे. सर्व तो गोल्डन सिटी पाण्याखाली आहे. लोहा तालुक्यातील डोंगरगाव, चोंडी, आडगाव, चितळी, देऊळगाव, बोरगाव असे असंख्य गावामध्ये पाण्याचा वेढा आहे. शेतकऱ्यांच्या आतून आत या पाण्यामुळे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांची मागणी आहे की महाराष्ट्र शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत.
पानी है रात से, रात का पानी ये बता रहा हूँ ना मैं तेरे को अभी।